धर्मांतरणासाठी जबरदस्ती केल्यास फादरना फोडून काढा, आमदार गोपीचंद पडळकर. जबरदस्तीने धर्मांतरणाचा प्रयत्न केल्यास फादरला ठोकून काढण्यात येईल असा इशारा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाच्या फादरना दिला आहे. SANGLI मध्ये एका 7 महिन्याच्या गर्भवती महिलेने धर्मांतराच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार घडलाय आणि यावरून गोपीचंद पडळकर यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. SANGLI जिल्ह्यातच नव्हे तर राज्यामध्ये हिंदू धर्मियांवर धर्मांतरणासाठी जबरदस्ती केल्यास फादरला फोडून काढण्यात येईल आणि गाठ गोपीचंद पडळकरांशी असून आता आपल्याला पूर्ण वेळ हेच काम असून आपण दुसरे काही बघत नाही असंही आमदार पडळकरांनी स्पष्ट केलेलं आहे. ते SANGLI च्या गुंडेवाडी येथे बोलत होते.
मागणी त्यांनी केलेली होती, त्याचं कलम लावलं पाहिजे. या पास्टरला यामध्ये गुन्हेगार करून त्याला अटक केलाच पाहिजे. त्याला जर अटक नाही केला तर ही SANGLI शांत राहू देणार नाही आम्ही. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मला धनगर समाजातल्या लोकांना आव्हान करायचं आहे, जिथं जिथं कुठं अशा पद्धतीचं प्रकरणं झालेत त्या लोकांना ठोकून काढा. तुम्ही रिझर्वेशन घेता NTचं, नोकऱ्या घेता NTच्या रिझर्वेशनमधून आणि तिकडं तुम्ही धर्मांतरण केलं म्हणून सांगता. हे असले लाड अजिबात खपून घेतले जाणार नाहीत. SANGLI जिल्ह्यामध्ये हे जास्त प्रकरणं सुरू आहेत आणि हे जे पास्टर येत आहेत फादर, त्यांना पण मी सांगतोय, जोर जबरदस्तीनं जर कुठं धनगर समाजामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ठोकून काढलं जाईल. तुमची गाठ गोपीचंद पडळकरशी आहे. मला पूर्ण वेळ आता हेच काम आहे, मी दुसरं काम बघत नाही. अहिल्यादेवींनी जे धर्मासाठी काम केलं आहे, अखंड मोगलांनी त्यांच्या सगळ्या पिलावळींनी जेव्हा जेव्हा या हिंदू धर्मावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा संरक्षणाचा पदर हा अहिल्यादेवीने धरलेला आहे. अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांनी काम केलं आहे आणि त्या अहिल्याची लेक यासाठी स्वतःचा जीव देते, तर ऋतुजानं दिलेला जीव तिचं जे धर्मांतरणात.
Bureau report, SBN Marathi, Sangli.